सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ला करणाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार व देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व बौद्ध समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील झालेल्या हल्ल्याचा प्रयत्न हा निंदनीय आहे. या हल्ल्याचा बुलढाणा जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत सरन्यायाधीशांवरील हल्ला हा संविधानावरील, लोकशाहीवरील, न्यायप्रिय प्रत्येक नागरिकावर हा हल्ला आहे, असे मत व्यक्त करत हल्लेखोराने केलेला हल्ल्याचा प्रयत्न हा राष्ट्रद्रोह ठरवून त्या आरोपीवर कठोर कारवाई करावी. त्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व बौद्ध बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना व देशाचे पंतप्रधान व राष्ट्रपती यांना निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे.
आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व आंबेडकरी बौद्ध सगळे समाज बांधवाच्या वतीने न्यायमूर्ती, भारतीय राज्यघटनेने ज्यांना सर्वोच्च पदावर बसवलेलं आहे, असे आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान माननीय श्री भूषणजी गवई साहेब, भारतीय राज्यघटनेद्वारे सरन्यायाधीश असलेले, यांच्यावर एक माथेगुरू, एक जातीवादी आणि एक विकृत असलेला वकील, ज्याला वकीलही म्हणता येणार नाही, असा ज्याला कायद्याचं ज्ञान असूनही त्याला मानवता काय आहे हे आज शिकवण्याचं वेळ आलेली आहे, अशा माथेगुरू व्यक्तीने त्यांच्यावर एक प्रतिकात्मक बूट फेकून त्याच्या विकृत त्याच्या डोक्यामधून विकृत जे विचार आहेत ते विचार त्याने इथे मांडले. परंतु या सगळ्या कृतीचा आम्ही बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्रातील जनता आणि भारतीय रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही सगळे जाहीर निषेध करीत आहोत. बौद्ध समाजामध्ये एक संतापाची लाट आहे, आंबेडकरी समाजामध्ये एक संतापाची लाट आहे. या लाटेला जर शासनाने त्या कठोर कारवाई केली नाही तर आम्ही आम्ही सर्वजण सगळ्या समाजाच्या वतीने तीव्र आणि उग्र आंदोलन करू.